नमस्कार मंडळी, बघा आता गाडी भरून चाललो बघा खारघर स्टेशनहून. खारघर स्टेशनच्या लाईनपाशी आलो बघा जवळजवळ. आता सेक्टर 12 आहे बघा हे. सकाळी 6 वाजता गेलो गाडी भरण्यासाठी. हे बघा, इकडे तुम्हाला दाखवू शकतो बघा गार्डन बघा. पलीकडे बघा डोंगर आहे, मोठे पहाड आहे, बघू शकता. बघा सिग्नल आले बघा. सेक्टर 12 मध्ये पहिले सिग्नल आहे. पार केलं बघा आता. अरे इथे बघा थोड्याच वेळात बघा दोन सिग्नल आहे, सर्कल आहे. 12 वाजता, 11 वाजता बघा वाशी टोल नाका लागेल बघा. हा मेट्रो ब्रिज आहे बघा. तलोजाला इकडे रोड गेला बघा डाव्या साईडला. इकडं झाडी बिडी भरपूर आहे. पुढे सर्कल आलं बघा. सेक्टर 5 मध्ये बघा हे. किती भारी दिसते बघा हे. आता इथून आपला लेफ्ट टर्न मारायचा आहे. हा, मारला लेफ्ट. आता पुढं दोन सिग्नल आहेत बघा. सिग्नल चालूच आहेत. ट्रॉफिक आहे. काय मग सिग्नल भेटतं का नाही भेटतं का? भेटलं वाटते, काय सांगू शकत नाही बघा. आजी बघा बिचारी पैसे मागते, कोण देत नाही तिला. आता पुन्हा मुंबई हायवेला आलो बघा थोड्याच वेळामध्ये. बघा पुढचं बघा सिग्नल आहे. ते सिग्नल डाव्या साईडला जाते पुण्याला बघा आणि उजव्या साईडला आतमध्ये जाते बघा. हा बघा हायवेला लागलो बघा. आता काय वाशी ब्रिज पोचतो 15 मिनिटात होतो बघा ते त्यांनी. आता सिग्नल नाही काय नाही बघा.
आता इथं फास्ट गाडी झाली. सध्याला स्पीड कमी बघा, 60च्या पुढं गाडी जात नाही आपली, जाती पण पळीत नाही आपली. बघा बघा कशा गाड्या पळीत आहे. ते लागला हवे बघा. बघा ही गाडी चार्जिंग होती, ती छोटी गाडी बघितली. घाट आला बघा, बेलापूर बघा कसा बोर्ड लावला, नवी मुंबई महानगरपालिका. ही गाडी ओव्हरलोड दिसते बघितली का? आपली गाडी आहे ओव्हरलोड बघा, 5-6 किलो जास्त नाही. ॲम्ब्युलन्स वाले बघा कशा गाड्या पळत्या. झाला घाट संपला बघा. हे बघा तुम्हाला दाखवू शकतो बघा, घाट संपत आला आता. हे बघू शकतो बघा, पुढं बघा तुम्हाला दाखवतो मी स्टेडियम बघा, नेरूळला स्टेडियम आहे बघा क्रिकेट खेळायचं. मुंबईत कामं भरपूर चालू बघा. हे बघा स्टेडियम बघितलं पांढरं बघा स्टेडियम. ए मेरा दिल तुझको है पता कैसा है मेरा वादा है तुम्हारा.
आले यावा थोड्याच वेळामध्ये. ते भावा, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही बघा. आता हवेला नाही, कॅमेऱ्यामध्ये ऑनलाईन फाईन पडते बघा. 4,500 रुपये फाईन आहे स्पीड. त्यामुळे गाडी स्पीडमध्ये चाल लागते, कमी स्पीडमध्ये चाल लागते. नाही बघा, 40-50 स्पीड असते बघा. गाडी ॲव्हरेज घेते ते बी करते.